नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकेमधील अत्याधुनिक केस कापण्याची पद्धती किंवा ऑटोमेटेड केस कापण्याची पद्धती कशी आहे ती बघणार आहोत. तर समोरच्या दृश्यामध्ये दिसणारं हे आहे हेअर सलून किंवा हेअर पार्लर आणि दिमागदार दृश्यामध्ये एक भारतीय कलरमध्ये असलेलं दुकान दिसतंय आणि ते दुकान काय आहे तर ते आहे नमस्ते इंडिया. एका भारतीय माणसानं भारतीयांसाठी चालू केलेला हा एक प्रकारचा ढाबा ज्याचं नाव आहे नमस्ते इंडिया. तर अमेरिकेमध्ये केस कापणं ह्या गोष्टीचा अनुभव काहीसा वेगळा आणि निराळाच आहे. ज्यावेळी तुम्हाला तुमचे केस कापायचे असतात त्याची तुम्हाला अगोदर अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि आपल्या दिलेल्या वेळेमध्ये अपॉइंटमेंट नुसार तिथं जाऊन वेटिंग करावं लागतं आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये लेट झाला तर तुम्हाला ह्या सलूनमध्ये असणारी जी लोकं आहेत ते तुम्हाला डायरेक्टली रिजेक्ट करतात. आणि इथं अजून एक विशेष बाब म्हणजे ही जी सलून्स आहेत ही पूर्णपणे AC प्रकारची सलून्स आहेत आणि स्किलफुल महिला ज्या आहेत या इथं मोस्टली केस कट करताना दिसतात. परंतु इथं एक वैशिष्ट्य म्हणजे ते अगदी तुमचं एका माणसाचा केस कापण्याचा अवरेज टाईम हा 3 ते 5 मिनटामध्ये तुमचे hair cut करून तुम्हाला हे लोकं रिकामे करून देतात. परंतु यासाठी ही सर्व प्रकारचा अभ्यास तुम्हाला स्वतःला करावा लागतो. आता तुम्हाला वाटेल केस कापण्यामध्ये कोणत्या प्रकारचा अभ्यास आणि कसला अभ्यास असा असतो, तर तुमच्या हेअरची लांबी किती ठेवायची आहे, कुठल्या साईडला कसे हेअर्स कट करायचे आहेत, किती सेंटीमीटरमध्ये प्रत्येक हेअरची उंची असायला पाहिजे, या सर्व गोष्टीचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. समोर एक मी इमेज यामध्ये ॲड केलेली आहे, त्या इमेजवरून तुम्हाला कळेल की अगदी काटेकोरपणे अभ्यास करून आपण केस कापण्यापूर्वी या कॉम्प्युटर बाबामध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन सेव्ह करून घेतली जाते आणि मग ह्या महिला त्या दिलेल्या आदेशानुसार केस कापतात. त्यामध्ये ते स्वतःचं स्किल अजिबात वापरत नाहीत आणि शक्यतो ही जी लोकं आहेत हे मशीनचा वापर केस कट करण्यासाठी करतात. सीझरचा वापर किंवा कात्रीचा वापर अतिशय कमी प्रमाणात हे लोकं करतात आणि तुमची हेअरस्टाईल कशी हवी याचा पूर्णपणे अभ्यास हा तुम्हाला स्वतःला करायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला यांना डेटा द्यायचा आहे. त्या कॉम्प्युटरमधल्या डेटानुसार ते तुमचे केस कापतात. आणि यामध्ये एक विशेष बाब म्हणजे इथला जो केस कटिंगचा दर आहे तो $25 ते $30 इतका केस कापण्याचा रेट इथं महाग आहे. आणि महिला आणि जेंट्स दोघांचेही केस एकाच ठिकाणी कापले जातात. या दृश्यामध्ये तुम्ही बघितलं की किती सेंटीमीटरमध्ये कोणते केस कसे कापायचे आहेत याचा अभ्यास करून त्याचा एक फोटो मी या महिलेला दिलेला आहे आणि त्यानुसार ती माझे केस कापणार आहे. आणि इथं सगळ्या प्रकारचे म्हणजे हेअर मसाज किंवा कलर करणे या प्रत्येक गोष्टीसाठी वेगळं केस कर्तनालय आहे. एकाच ठिकाणी अशा प्रकारच्या फॅसिलिटी अवेलेबल नाहीत. त्याचप्रमाणे या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की इतका काटेकोरपणे अभ्यास तुम्हाला तिथं करावा लागतो. या समोर दिसणाऱ्या डिस्प्ले बोर्डवरती तुमचा नंबर आल्यानंतर तुम्हाला आदेश मिळतो आणि त्यानुसार तुम्हाला केस कापण्यासाठी आत एंट्री दिली जाते. या दृश्यामध्ये वेगवेगळ्या हेअरच्या लाईन आणि त्याचे किती सेंटीमीटरमध्ये आहे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास इथं केला जातो. या हेअर सलूनमध्ये हेअरला लागणारे जे वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत, तेल आहेत, तर हेही इथं विकत तुम्हाला मिळतं. इथं अजून एक विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे ही जी शॉप्स आहेत ही अतिशय क्लीन आणि सर्व सोयीनियुक्त अशी ही शॉप्स असतात. आणि इथं डॉक्टरसारखे अगदी स्किलफुल लोक हे केस कापण्यासाठी बसवलेले आहेत आणि ते पूर्णपणे प्रोफेशनल आहेत. ते तुम्हाला इंग्लिशमध्ये तुमच्याशी बोलतात आणि तुमच्या ज्या काही सूचना आहेत त्या त्यांना पूर्ण समजतील अशा भाषेमध्ये तुम्हाला त्यांना सांगायच्या आहेत. जर तुम्ही सांगण्यामध्ये आणि त्यांनी समजण्यामध्ये काही गफलत झाली आणि त्यामुळे जर तुमच्या हेअरचा कट चेंज झाला तर त्याला तुम्ही सर्वपणे तुम्ही जबाबदार आहात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. अमेरिकेमधील केस कापण्याचा अनोखा अनुभव तुम्हाला आवडला का नाही हे कमेंटमध्ये जरूर कळवा. मी आपल्या कमेंटची वाट आतुरतेने पाहत आहे. चला भेटूया पुन्हा एकदा असाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह.